नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला म्हणजे एकतीस डिसेंबरला आपल्याकडे मद्य पिऊन साजरा करण्याची जास्त पद्धत आहे आणि जे मद्य पिऊन वाहन चालवतील किंवा कोणाला इजा करतील किंवा भांडणतंटे करतील अशा लोकांवर आमची नजर राहणार आहे. आणि जे कोणी दारू पिऊन वाहन चालवतील त्यांच्यावर आम्ही एकशे पंच्याऐंशीप्रमाणे गुन्हा दाखल करणार आहेत आणि जे कोणी वाहनसुद्धा भरधाव वेगाने निष्काळजीपणाने चालवतील त्यांच्यावरसुद्धा कारवाई करणार आहोत. त्यामुळे कोणी जे कोणी दारू पिऊन असं असामाजिक कृत्य करतील किंवा गुन्हेगारी प वृत्त वर्तन करतील त्यांच्यावर पोलिसाकडून निश्चितच कडक कारवाई करण्यात येईल. जे वाहनं रोडच्या साईडला लावतात, आता पार्किंगची व्यवस्था इथे रोड छोटा असल्यामुळे आणि मुख्य बाजारपेठ ही मुख्य रस्त्यावर असल्यामुळे वाहनांची वर्दळ असते आणि ख खरं पाहिलं तर एक एकदम म्हणजे पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे निश्चितच रहदारीस अत्यंत अडथळा होतो. लोकसुद्धा रोडवर पार्किंग करतात. आम्ही आमच्या परीने नेहमी पेट्रोलिंग करून त्यावर कारवाई करतो, आवाहन करतो, जेणेकरून रहदारीस अडथळा होणार नाही, कोणाच्या लोकांच्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या जीवितास धोका उत्पन्न होणार नाही. परंतु तरीसुद्धा काही असे वाहन एकदम रोडमध्ये मध्ये उभे करतात, त्यांच्यावर आम्ही दोनशे पन दोनशे च त्र्याऐंशीप्रमाणे कारवाई केलेली आहे, गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्याप्रमाणे कारवाई सुरू राहणार आहे.